Lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये म्हणजेच 29 मार्चच्या भागामध्ये महत्त्वाचं म्हणजे वसुंधराने अखेर काव्याला भडकवून भडकवून तिला जे काव्याकडून काढून घ्यायचं होतं ना ते तिने साध्य केलेलं आहे. ही गोष्ट आजच्या दिवशी घडलेली आहे. तर सुरुवातीपासून बघा, आज चक्क पार्थ गुरुजींना खोटं बोलतो आणि म्हणतो की मी तुमची माफी मागतो, पण मीच तिला सांगितलेलं आहे की मंगळसूत्र नाही घातलं ना तरी चालेल. तर ते ऐकल्यानंतर सर्वजणच पार्थकडे बघू लागतात आणि वसुंधरा पार्थला म्हणते, अरे पार्थ तू काय बोलत आहेस हे, असं मंगळसूत्र नाही घातलं तरी चालेल. आणि परत गुरुजींना ती म्हणते, चालेल का हो गुरुजी मंगळसूत्र नाही घातलं तर, आणि तुम्हीच काय ते या मुलांना समजावून सांगा, असं ती गुरुजींना सांगू लागते. तर तेव्हा गुरुजी सुद्धा पार्थवरती ओरडू लागतात आणि अरे पार्थ, मला तर तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हतीच, असं कसं काय सांगू शकतोस तू तुझ्या बायकोला, असा जाब ते विचारू लागतात. आणि तिला जबाबदारीचं अजिबात भान नाही हे तर मला दिसतच आहे तिच्याकडे बघितल्यानंतर. आणि त्यानंतर ते काव्याकडे बघतात आणि तिला म्हणतात, तू एक गोष्ट लक्षात ठेव, लग्न झाल्यानंतर आपल्या इच्छा आणि आपली मतं माहेरी सोडून यायच्या असतात. इथं संसाराला आल्यानंतर सासरच्या पद्धती पाळाव्याच लागतात आणि तू विवाहित आहेस म्हटल्यानंतर मंगळसूत्रापेक्षा मोठा दागिना काय असणार आहे, असं तिला बोल लावू लागतात. तर तेव्हा वसुंधरा, अहो गुरुजी, हिने ते मंगळसूत्र लपवूनच ठेवलेलं असणार आहे, कारण आजकालच्या मुलींना मंगळसूत्राचं महत्त्व माहितीच नाही, म्हणून हे सगळं काही करतात त्या, असं ती बोलतच असते. इतक्यात पूजेसाठी आलेली शेजारीन बाई, मी तर हे ऐकलेलंच होतं उडत उडत की हिला हे लग्नच मान्य नाही. आणि दुसरी बाई म्हणते, अरे बापरे, मग जिला लग्नच मान्य नाही ना तर मग तिला मंगळसूत्राचं काय कौतुक असणार आहे, असं ती बोलते. आणि ते जाऊ देत, तुम्ही पूजा सुरू करा, कारण आजकालच्या मुली मंगळसूत्र काही घालतच नाहीत, असं त्या बोलू लागतात. तर तेव्हा त्या गोष्टीचा काव्याला खूपच त्रास होत असतो आणि ती आपले डोळे बंदच करून स्वतःला शांत ठेवायचा प्रयत्न करत असते. तर त्या सर्व बायका बोलल्यानंतर गुरुजी पूजेचे तर प्रश्नच येत नाही, कारण मंगळसूत्र मिळाल्याशिवाय पूजा होणारच नाही असं स्पष्ट सगळ्यांना सांगूनच टाकतात. तर तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्हच उमटतं. तर गुरुजी शोधा ते मंगळसूत्र कुठं आहे ते, असं म्हणू लागतात. तर तेव्हा मिथुन, अहो इथेच घरामध्ये कुठेतरी असणार आहे ना, आपण शोधूयात ना, असं बोलू लागतो. तर तेव्हा ती शेजारीन बाई, अहो मिथुन राव कुठे शोधणार आहात तुम्ही, कारण हरवलं असेल ना तर ते शोधून सापडेल, पण जर ते लपवूनच ठेवलं असेल ना तर मग ते शोधून सुद्धा सापडणार नाही, ही गोष्ट तुमच्या लक्षात येत आहे का, असं ती म्हणते.
तर त्यावर वसुंधरा त्या बाईला, तू एकदम बरोबर बोलत आहेस आणि ही मुद्दामूनच घालत नाही मंगळसूत्र, लग्न झाल्यापासून नुसती हिची नाटकंच चालू आहेत आणि आज हे एक नवीनच नाटक करत आहे ही, असं ती सांगते. तर तेव्हा काव्या त्याच्यावरती उत्तर देत वसुंधराला म्हणते, हो मी करत आहे नाटक, मीच लपवलेलं आहे मंगळसूत्र, काय म्हणायचं आहे तुम्हाला, आणि मंगळसूत्र मला घालायचंच नाही, कळालं का तुम्हाला, असं ती बोलते. तर नेहमीप्रमाणे नंदिनी काव्याला शांत राहायला सांगू लागते. तर वसुंधरा त्यावरती म्हणते, नाही बोलू देत ना तिला, असं म्हणून परत काव्याला ती उकसवू लागते आणि ती म्हणते की आज धर्माधिकारी गुरुजी आहेत, बाहेरचे आहेत, सगळ्यांच्या समोर जे काय आहे ना काव्याच्या मनामध्ये ते येऊ देत ना बाहेर, आणि मी तुम्हा सगळ्यांना कधीपासून सांगत आहे की तिच्यावरती बळजबरी करू नका, ही म्हणजे नंदिनी नाही. आणि आत्ता जर नंदिनीचं मंगळसूत्र जर हरवलं असतं ना तर तिला खूप गिल्ट आला असता आणि ती बिचारी रडलीसुद्धा असती, 100 वेळा माफीसुद्धा मागितली असती तिने सगळ्यांची, कारण तिला हे लग्न टिकवायचं आहे, पण काव्याला हे लग्न टिकवायचंच नाही ना, असं ती एकामागोमाग एक बोलू लागते. तर तेव्हा सगळ्यांनाच त्या गोष्टीचा खूपच त्रास होऊ लागतो. तर वसुंधरा पुढे त्या सर्व बायकांना विचारते की तुम्हाला काय वाटत आहे की हिला हे लग्न टिकवायचं असेल का नसेल? तर तेव्हा त्या सर्व बायका एका स्वरातच नाही असं बोलतात. तर तेव्हा सर्वजणच धक्क्याने त्यांच्याकडे बघू लागतात. इतक्यात विक्रम वसुंधराला थांबवायचा प्रयत्न करू लागतो. तो तिला म्हणतो की वसुताई, आता हे सगळं बोलायची काही गरज आहे का? आणि ज्यावेळेस वाद वाढणार असं लक्षात येतं तेव्हा पार्थच त्या दोघांना थांबवतो आणि वाद वाढवू नका, माझा काव्यावरती पूर्ण विश्वास आहे. त्या म्हणत आहेत ना की त्यांनी तिथे मंगळसूत्र काढून ठेवलेलं होतं, ते आत्ता तिथं नाही, मग असेल कुठेतरी तिथेच मंगळसूत्र, असं तो सांगतो. तर तेव्हा ते पार्थचं बोलणं ऐकल्यानंतर जीवाला थोडासा धक्काच बसतो आणि नंदिनी मात्र खुश होऊन पार्थकडं बघत असते. तर पार्थचं ते बोलणं झाल्यानंतर गुरुजी पार्थला मग ते मंगळसूत्र गेलं कुठं असा प्रश्न करतात आणि ते मंगळसूत्र शोधा, कारण मंगळसूत्र मिळाल्याशिवाय पूजा होणार नाही असं ते हट्ट धरतात. तर त्यावेळेस सर्वजण विचारातच पडतात आणि एकमेकांच्याकडेच बघू लागतात. तर वसुंधरा आणि रम्या दोघीसुद्धा खुश झालेले असतात. तर त्यावेळेस पार्थ गुरुजींना मी शोधतो मंगळसूत्र असं म्हणून तो आतमध्ये मंगळसूत्र शोधायला जातो. तर आता इकडे दुसरीकडे शारदाला डिस्चार्ज दिलेला सीन दाखवलेला आहे आणि शारदा आणि आरुषी घराकडे कारमधून चाललेले असतात. तर त्यावेळेस शारदा आरुषीला बाबासुद्धा निघालेले आहेत का हॉस्पिटलमधून असं विचारते. तर तेव्हा आरुषी हो ते निघालेलेच आहेत आणि सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण करून ते बाहेर पडतीलच असं सांगते. आणि आई तुला डिस्चार्ज मिळाला ना की मला खूपच हलकं वाटत आहे, कारण बाबा दररोज हॉस्पिटलमध्ये असायचे आणि माझी एक्झाम होती ना म्हणून मी दररोज घरामध्ये एकटीच अभ्यास करत बसायचे. आणि काव्या आणि नंदिनीताईचं लग्न झालं ना म्हणून त्या दोघीसुद्धा नव्हत्या माझ्या जोडीला. पण आई तुला माहिती आहे का की नंदिनीताई रोज माझ्यासाठी खायला ऑर्डर करत होती असं ती आनंदाने शारदाला सांगते. तर त्यावर शारदा हो, ती 2-3 वेळेला मलासुद्धा भेटायला हॉस्पिटलमध्ये येऊन गेली आणि खरंच खूप गुणी आहे ग आपली नंदिनी. सासरी आहे ना तरीसुद्धा ती माहेरची काही काळजी सोडत नाही. आणि एक काम कर, तिला जरा फोन लाव, मला तिच्यासोबत आणि काव्यासोबत सुद्धा बोलायचं आहे असं ती आरुषीला सांगते. तर तेव्हा आरुषी नंदिनीला फोन लावते आणि थोड्या वेळाने अगं आई ती तर फोन उचलत नाही ना, मी काव्याला फोन करू का असं ती विचारते. आणि परत स्वतःहूनच अगं आई तसं नको करायला, कारण ती फोन उचलेल सुद्धा आणि नंतर माझ्यावरती चिडचिड करेल आणि त्यापेक्षा मी परत ताईलाच फोन करते असं म्हणून परत ती फोन लावत असते. इतक्यात शारदा तिला थांबवते आणि राहू देत, नको करूस फोन, कारण मला आत्ताच आठवलं की नंदिनी ताईच्या घरी ग्रहशांती आहे, मला काल तिने सांगितलेलं होतं आणि त्यामुळेच आज ती गडबडीत असणार आहे असं ती सांगू लागते. तर तेव्हा आरुषी, आई सिरियसली ग्रहशांती ठेवलेली आहे का त्यांनी? कारण जबरदस्तीने लावलेलं लग्न या ग्रहशांतीमुळे नीट होईल असं वाटत आहे का त्यांना, असं ती तिचं मत शारदाला सांगू लागते. तर त्यावरती शारदा थोडंसं तिच्यावरती ओरडते आणि आरुषी चांगल्या कार्यामध्ये असं अभद्र बोलून असा अडथळा आणायचा नसतो असं ती सांगते. तर त्याच्यावरती आरुषी तिच्या आईची माफी मागते आणि तू आत्ता माझ्यावरती चिडू नकोस असं म्हणून ती थोडीशी शांत होते. तर तेव्हा शारदा देवीलाच प्रार्थना करू लागते की देवी आई, नंदिनीच्या घरामध्ये ग्रहशांतीची पूजा व्यवस्थित पार पडू दे आणि त्यांच्या घराची शांतता भंग होईल असं काहीसुद्धा घडू देऊ नकोस असं ती म्हणत असते. तर इकडे देशमुखांच्या घरामध्ये पार्थ खोलीमध्ये सगळीकडे शोधून परत गुरुजींच्या समोर येतो आणि मी सगळीकडे मंगळसूत्र शोधलं पण ते कुठेच सापडत नाही असं तो सांगतो. तर तेव्हा वसुंधरा, तू इकडे बघितलंस का, तिकडे बघितलंस का, कपाटामध्ये बघितलंस का असं त्याला विचारू लागते. तर तेव्हा पार्थ, मी सगळीकडेच बघितलेलं आहे असं सांगतो. तर वसुंधरा चक्क तू कचऱ्याच्या डब्यामध्ये बघितलंस का असं त्याला विचारते. तर तेव्हा काव्या आणि नंदिनीला धक्काच बसतो आणि सगळेजणच धक्क्याने तिच्याकडे बघू लागतात. तर पार्थ थोडासा चिडतो आणि कचऱ्याच्या डब्यामध्ये कसं काय असेल ते वसुआत्या असं तिला विचारतो. तर तेव्हा वसुंधरा, मला असं म्हणायचं नाही रे की कचऱ्याच्या डब्यात असेल, पण आजूबाजूला कुठेतरी पडलेलं असेल ना, म्हणूनच विचारलं मी असं म्हणून आपले शब्द ती सावरू लागते. तर तेव्हा मानिनी वसुंधराला थोडंसं शांत करते आणि ताई आता तुमचं बास झालं असं बोलून पुढे ती काव्याला विचारू लागते की काव्या, तू असं म्हणाली होतीस ना की आंघोळीला जायच्या अगोदर बाहेरच काढून ठेवलेलं होतं, पण चुकून बाथरूममध्ये असेल अशी काही शक्यता आहे का असं ती विचारते. तर त्यावरती पार्थ तिला उत्तर देतो की तिथे सुद्धा नाही, मी तिथे सुद्धा बघून आलेलो आहे. तर त्यानंतर वसुंधरा अजूनच नाटक करू लागते आणि हळू आवाजामध्ये काव्या बाळा नीट आठव, कुठं ठेवलं होतंस ते असं ती विचारू लागते. तर तेव्हा काव्या, मला जे आठवत होतं ना ते मी सर्व काही तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, आणि नसेल ठेवायचा ना तर ठेवू नका असं ती बोलते. तर तेव्हा गुरुजी मात्र डोळे मोठे करून काव्याकडे बघतच असतात. तर त्यावर थोडी परिस्थिती सांभाळायसाठी विक्रम गुरुजींना म्हणतो की तुम्हीच सांगा की आता काय करायचं. तर तेव्हा ते गुरुजी भडकलेल्या अवस्थेमध्येच विक्रमवरती सुद्धा ओरडू लागतात आणि काय करायचं आहे ना ते तुम्ही मलाच विचारत काय आहे, आणि तुम्हाला माहिती आहे ना हे की देवाला हिरा मोत्यांची अपेक्षा नसते, सोन्या चांदीच्या वाट्यासुद्धा नको असतात त्याला. साध्या केळीच्या पानावरती श्रद्धेने वाढलेला प्रसादाचा शिरासुद्धा त्याला पुरतो. आणि इथे तर मी बघतच आहे की इथं सगळं काही आहे पण फक्त श्रद्धेचाच अभाव आहे असं ते काव्याकडे बघून बोलतात. आणि ज्या घरामध्ये आपल्या परंपरांच्याबद्दल आणि आपल्या रीतिरिवाजांच्याबद्दल आस्था नाही ना तिथे मी पाणीसुद्धा पित नसतो असं कडक भाषेत ते सांगतात. तर तेव्हा सगळ्यांना त्या गोष्टीचा धक्काच बसतो. तर गुरुजी पुढे म्हणतात की मी तुमच्या पूजेसाठी दुसरी एखादी व्यवस्था करेन असं सांगतो आणि निघतो मी असं म्हणून ते चाललेलेच असतात. इतक्यात चक्क काव्या गुरुजींना थांबवते आणि गुरुजी प्लीज असं निघून जाऊ नका आणि माझ्यामुळे तुम्हाला त्रास व्हावा आणि हे कार्य अर्धवट राहावं असा अजिबात हेतू नाही माझा. तुम्हाला माझ्यामुळे प्रॉब्लेम आहे पण मला गेले काही दिवस माझ्या आजूबाजूला जे जे काही चाललेलं आहे ना त्या सगळ्या गोष्टींचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला रीत जपली नाही ना म्हणून त्रास होत आहे आणि मला फक्त रीतच जपली गेली आहे आणि माणसं जपली गेली नाहीत ना याचा त्रास होत आहे असं ती सांगते. तर तेव्हा नंदिनीसुद्धा शांत होऊन तिचं ते बोलणं ऐकत असते. तर काव्या पुढं म्हणते की माझी काय अवस्था आहे ना ते माझं मलाच माहिती आहे. आणि त्यानंतर ती गुरुजींच्या समोर हातच जोडते आणि मला माफ करा, तुमचा अपमान व्हावा असा अजिबात हेतू नव्हता माझा. आणि परत परत मी तेच सांगत आहे की माझं मंगळसूत्र नाही मी लपवलेलं, खरं बोलत आहे मी असं ती सांगते. तर मात्र तेव्हा नंदिनीच्या डोळ्यामधून पाणीच येऊ लागतं आणि ती आपले डोळे पुसत असते. तर काव्या पुढं म्हणते की मंगळसूत्राशिवाय मी पूजेला बसू शकत नसेन ना तर मग मी माझ्या खोलीमध्ये जाऊन बसेन आणि तुम्ही पूजेला सुरुवात करा असं ती गुरुजींना सांगते. तर त्यावर मानिनी अगं काव्या तू काय पण काय वेड्यासारखं बोलत आहेस असं म्हणून तिला थांबवायचा प्रयत्न करत असते. तर त्यावर वसुंधरा हे वेड्यासारखं नाही मानिनी, आता कुठे ती शहाण्यासारखं बोलत आहे आणि तू ऐकलं आहेस ना ती काय म्हणाली ते, आणि ती म्हणाली आहे की तिच्या आजूबाजूला इतके दिवस जे काही घडत आहे ना त्या सगळ्याबद्दलच तिला प्रॉब्लेम आहे आणि याचा अर्थ तुम्हाला कळत नाही का असं म्हणून ती शांत झालेल्या काव्याला परत भडकवायचा प्रयत्न करू लागते. तर त्यावेळेस सर्वजण वसुंधराकडेच रागाने बघू लागतात आणि वसुंधरा पुढं म्हणते की तिला हे बळजबरीने झालेलं लग्न नको आहे. आणि वसुंधरा हे सर्व काही मुद्दामून गुरुजींच्या समोर आणि बाहेरच्या लोकांच्या समोर बोलत असते. आणि ती पुढं म्हणते की तिला जर हे नको असेल ना तर मग मोकळं करा ना तिला याच्यामधून. तर ते ऐकल्यानंतर मात्र गुरुजी धक्क्यानेच काव्याकडे बघू लागतात.
तर विक्रम परत वसुंधराला थांबवायचा प्रयत्न करू लागतो आणि अगं ताई, तू परत परत तेच का बोलत आहेस आणि हे असले विषय गुरुजींच्या समोर आणि बाहेरच्यांच्या समोर बोलायची काही गरज आहे का, असं तिला जाब विचारू लागतो. तर तेव्हा वसुंधरा त्याच्यावरतीच भडकते आणि हे मात्र तू छान बोलत आहेस, तुला फक्त माझंच बोलणं दिसतं का, पण तुझ्या सुनेचं बेजबाबदारपणा दिसत नाही का तुला, असं ती थोडं मोठ्या आवाजातच बोलू लागते. तर त्यावर मानिनी, आहो ताई, या गोष्टी कुणाच्या हातून सुद्धा घडू शकतात, वस्तू न सापडणं आणि गहाळ होणं हे सर्व कोणाच्या हातून सुद्धा होऊ शकतं ना, असं ती सांगायचा प्रयत्न करतच असते. तर तेव्हा पार्थ एक मिनिट थांबा असं म्हणून सगळ्यांना थांबायला सांगतो आणि गुरुजींना मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही पूजेला सुरुवात करा, मी आत्ता ज्वेलर्सकडे जाऊन काव्यासाठी एक नवीन मंगळसूत्र घेऊन येतो असं सांगितल्यानंतर मात्र गुरुजी अजून जोरातच भडकतात आणि पार्थला ते म्हणतात, अरे पार्थ, तू हे काय बोलत आहेस, तो कुठला साधा दागिना आहे का की जो हरवला आणि दुसरा नवीन आणून दिला, असं नाही ते. अरे पार्थ, ते मंगळसूत्र आहे, तुला कळत आहे का? आणि ते मंगळसूत्र म्हणजे देवा ब्राह्मणांच्या साक्षीने बांधलेलं विवाह संस्कार झालेलं असतं, काही अर्थ असतो का नाही त्याला, असं ते पार्थ आणि काव्याला विचारतात. तर इथे वसुंधरा परत परत मध्ये बोलू लागते आणि ती गुरुजींना म्हणते, गुरुजी अगदी खरं आहे तुमचं, एकदम बरोबर बोललात तुम्ही. तर त्यावर परत सर्वजण तिच्याकडे बघू लागतात आणि त्या गोष्टी रम्याच्या लक्षात आल्यानंतर रम्या म्हणते, अगं आई आता तरी बास कर ना, किती वाढवणार आहेस हे सगळं, असं म्हणून तिला थोडं थांबवायचा प्रयत्न करत असते. तर वसुंधरा रम्यालाच विचारते की मला एक गोष्ट सांग, तू असं बेजबाबदारपणे मंगळसूत्र कुठं काढून ठेवलं असतंस का? तर रम्या म्हणते, नाही, ते तर कधीच शक्य नाही, अगदी जीवापाड जपलं असतं मी ते माझं मंगळसूत्र, असं ती त्यावरती उत्तर देते. तर तेव्हा वसुंधरा, बघितलं का तुम्ही सगळ्यांनी, याला म्हणतात संस्कार. आणि ती काव्याला म्हणते की तुझ्या संस्कारांच्याबद्दल मी बोलणार नाही, पण बाळा जर तुला पार्थच्या सोबत तुझं झालेलं लग्न मान्य नसेल ना तर तसं स्पष्टपणे सगळ्यांना सांगून टाक. आणि असं ती सांगितल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आणि परत ती म्हणते की या सर्व गोष्टींच्यासाठी त्या पवित्र दागिन्याचा अपमान करायची काय गरज आहे, आणि तुला तुझा मुद्दा पोचवायचा होता ना तो सगळ्यांच्याकडे पोचलेला आहे आणि त्यामध्ये सगळ्यांची दखलसुद्धा त्यांनी घेतलेली आहे, असं ती बोलून काव्याच्या तोंडून गुरुजींच्या समोर ते वाक्य काढायचा प्रयत्न करू लागते. तर इतक्यात नंदिनी वसुंधराला थांबवते आणि आत्या तुम्ही वाटेल ते काय बोलत आहे अशी काव्या अजिबातच नाही. घरात इतकी मोठी व्यक्ती आलेली असताना मुद्दामून ती आपल्या प्रॉब्लेमचा देखावा करणाऱ्यामधली ती अजिबातच नाही आणि फक्त आपला मुद्दा सिद्ध व्हावा म्हणून चार चौघांच्या समोर घरच्यांची अब्रू पणाला लावेल अशी सुद्धा ती अजिबात नाही. आणि जर तसंच असतं ना तर स्वतःचं सुख लाताडून पार्थसोबत लग्नाला उभीच राहिली नसती ती, हे तुमच्या लक्षात येत आहे का, असा ती प्रश्न उपस्थित करते. तर तेव्हा सर्वजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. तर वसुंधरा अगं नंदिनी, पण ही गोष्ट तू बोलत आहेस ना, ही गोष्ट तिला सांगू देत ना काय आहे ते, आणि जर तिला हे लग्न मान्यच नसेल ना तर तिने स्पष्टपणे सांगू देत. आणि ती काव्याला विचारते की जर तुला हे लग्न मान्य नसेल ना तर तसं स्पष्टपणाने सांगून टाक, कारण अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, आणि सांगून टाक की तुला या लग्नाबद्दल काय म्हणायचं आहे ते, असं ती वारंवार बोलू लागते. आणि ती बोलत असताना इथे काव्या मात्र थोडी भडकू लागते. तर वसुंधरा पुढं म्हणते की काव्या, आत्ताच तुला संधी आहे, परत अशी संधी मिळणार नाही, नाहीतर एका नको असलेल्या लग्नामध्ये तू कायमची अडकून बसशील, हे लक्षात येत आहे का तुझ्या? आणि काव्या बोल, तुझ्या मनामध्ये जे काही आहे ना ते एकदाच सांगून मोकळी हो, काय आहे ना ते सांग, सांग ना काव्या, असं ती सारखं सारखं तिला बोलू लागते. तर तेव्हा मानिनी वारंवार बोलणाऱ्या वसुंधराला एका क्षणात थांबवते आणि आहो ताई थोडंसं थांबा, तुम्ही हे काय बोलत आहे? आणि काव्या तर याच्याबद्दल काहीच बोलत नाही, पण तुम्ही परत परत तेच बोलून तिला त्या निर्णयाकडे का ढकलत आहे, असा ती प्रश्न वसुंधराला करते. तर विक्रमसुद्धा वसुंधरावरती चांगलाच भडकतो आणि ताई मी तुला परत एकदा सांगत आहे की काव्याने काय करायचं आणि काय नाही करायचं या गोष्टी तू चार चौघांच्या मध्ये नको करूस आणि त्याची काय गरज आहे, असं तो तिच्यावरती ओरडू लागतो. तर त्यावरती ती शेजारची आलेली बाई विक्रमवरतीच ओरडू लागते आणि तुम्ही कितीसुद्धा लपवायला प्रयत्न करा पण सगळ्यांना सगळं काही माहिती आहे. तर दुसरी बाई म्हणते की कानावरती आलेल्या होत्या गोष्टी आमच्या, पण त्या 100% खऱ्या आहेत ना ते आजच दिसलेलं आहे आणि या अशा सुना घरी आल्यानंतर घराचं कोर्ट होतच असतं, असं त्या बोलू लागतात. तर तेव्हा वसुंधरा एवढं सगळ्यांनी थांबवून सुद्धा परत मध्ये बोलते आणि त्या बायकांना म्हणते तुम्ही जरा गप्प बसा. आणि परत ती काव्याला भडकवू लागते की काव्या तू कुणाचं काहीसुद्धा ऐकू नकोस, तुझं मन जे सांगत आहे ना तेच तू कर आणि त्याप्रमाणेच वाग, कारण तरच तुला तुझ्या पसंतीच्या मुलासोबत आणि पार्थलासुद्धा त्याच्यावरती प्रेम करणाऱ्या मुलीसोबत लग्न करता येईल, असं ती अखेर तिला जे हवं होतं ना ते चक्क गुरुजींच्या समोरच सांगून मोकळीच होते. तर तेव्हा ते ऐकल्यानंतर सुद्धा सर्वजण धक्क्यानेच वसुंधराकडे बघू लागतात. तर वसुंधरा पुढे म्हणते, अगं काव्या बोल ना, तुझ्या मनामध्ये काय आहे ते बोल एकदाची, तुझ्या मनामध्ये काय आहे ते आणि मोकळी हो एकदाची, सांग की काव्या, असं ती परत परत बोलतच असते. तर त्यावेळेस नंदिनी, अहो आत्या तुम्ही हे काय करत आहे, का प्रेशर टाकत आहे तिच्या मनावरती, असं म्हणू लागते. तर वसुंधरा नंदिनीला सुद्धा गप्प बसवते आणि मी प्रेशराईज करत नाही, काव्याला मोकळं करत आहे, असं ती त्याच्यावरती नंदिनीला उत्तर देते. आणि परत काव्याला, अगं काव्या बोल ना, काय आहे तुझ्या मनामध्ये, एकदाची बोलून तू मोकळी हो, असं तिला म्हणू लागते.
तर मात्र आता इथे काव्यासुद्धा वसुंधराच्या जाळ्यात पडते आणि तिला ज्यावेळेस पार्थ आणि तिचं लग्न झालेलं असतं तो क्षण आठवू लागतो आणि त्यावेळेस ती आपले डोळे घट्ट बंद करून घेते आणि त्यानंतर ज्यावेळेस त्यांचं लग्न झालेलं असतं आणि जीवा तिथे पोहोचलेला असतो तो क्षणसुद्धा तिला आठवतो. आणि त्यानंतर ज्यावेळेस जीवा तिला म्हणालेला असतो की काव्या तू घाबरू नकोस, मी येतो तुझ्यासोबत, सगळ्यांना आपण सांगूयात की आम्ही हे लग्न मानतच नाही आणि हे मंगळसूत्र तू काढून टाक. आणि त्यावेळेसचा तो क्षण आठवल्यानंतर काव्या फ्लॅशबॅकमधून बाहेर येते आणि एकदम जोराने हो मला मोकळं व्हायचं आहे असं ती सांगते. तर मात्र इथे वसुंधरा खुश होते, कारण तिला जे हवं होतं अखेर तो हेतू साध्य होतो आणि बाकी सर्वजणच काव्याकडे मात्र धक्क्याने बघू लागतात. आणि प्रेक्षकांनो, आजचा भाग इथेच संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत काव्या गुरुजींना प्रश्न विचारत असते आणि ती गुरुजींना म्हणते की मला एक गोष्ट सांगा, कुठल्या तरी भलत्याच व्यक्तीने माझ्या आयुष्यामध्ये येऊन माझं नशीब अचानक बदलून टाकलं आणि मग मी ते स्वीकारायचं का? आणि माझं बदललेलं नातं, माझं बदललेलं नशीब जर मला मान्यच नसेल ना तर असं म्हणू लागते. तर त्यानंतर नंदिनी आणि रम्या दोघीसुद्धा किचनमध्ये असतात. तर तेव्हा नंदिनी एका फटक्यात रम्याला काव्याचं हरवलेलं मंगळसूत्र तू चोरलेलं आहेस का असा प्रश्न करते. तर तेव्हा रम्या थोडीशी घाबरते आणि तू काहीतरीच काय बोलत आहेस असं म्हणून तिथून ती पळ काढतच असते. तर नंदिनी तिचा हात धरते आणि तिला परत आपल्या बाजूने वळवते आणि तू घाबरली आहेस का असं तिला विचारत काव्या आणि पार्थचं लग्न मोडायचा तू लाख प्रयत्न करशील, पण मी तसं अजिबात होऊ देणार नाही, कारण काव्या माझी धाकटी बहीण आहे आणि त्यासाठी तुझ्याशीच नाही तर मी अख्ख्या जगासोबत लढायला तयार आहे असं तिला तिच्या तोंडावरती सांगते. तर त्यावेळेस मात्र रम्या चांगलीच घाबरलेली असते. तर प्रेक्षकांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईकसुद्धा नक्कीच करा.